नमस्कार मंडळी, तर दीपास किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आणि नवीन वर्षाच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तर आज नवीन वर्ष आहे म्हणून म्हटलं की काहीतरी छान गोडाधोडाचा पदार्थ झाला पाहिजे, कारण आपली भारतीय संस्कृतीच अशी आहे की काय कुठल्याही चांगल्या गोष्टीची सुरुवात ही आपण गोड खाण्यापासून बनवण्यापासूनच करत असतो. म्हणूनच आज मस्त खव्याचे आपण छान गुलाबजामुन कसे बनवायचे ते पाहणार आहोत. तर हे गुलाबजामुन बनवताना आपण याच्यामध्ये सोड्याचा अजिबात वापर केलेला नाही, एकदम सोडा न वापरता सुद्धा एकदम परफेक्ट जामून कसे बनवायचे हे मी तुम्हाला यामध्ये सांगितलेले आहे. तर रेसिपी मी भरपूर टिप्ससह तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, म्हणून ती शेवटपर्यंत तुम्ही नक्की बघत राहा. तुम्हा सगळ्यांना एक विनंती आहे, तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर चॅनलला नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करा, म्हणजे छान छान रेसिपीज तुमच्यापर्यंत नेहमीच पोहोचत राहतील. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला इथे आपण सुरुवात करूया. तर आता हे गुलाबजामुन बनवण्यासाठी मी ते खवा घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता हा अर्धा किलो खवा आहे, म्हणजे पाचशे ग्रॅम. आणि आता याच्यामध्ये खव्यामध्ये बऱ्याच वेळेला गिठोळ्या ह्या असतातच, कारण तो आपण दूध आटवून आटवून बनवलेला असतो. तर आपल्याला या यातले जे कडकपणा आहे तो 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 घालवण्यासाठी आपल्याला अशा प्रकारे जी पुरण चाळण्याची चाळणी असते ना, ज्याच्यात आपण पुरण गाळून घेतो, तर त्या चाळणीवर आपल्याला हे व्यवस्थितपणे गाळून घ्यायचं आहे. तर इथे फुलपात्राच्या साहाय्याने, तांब्याच्या साहाय्याने तुम्ही हे व्यवस्थित आपल्याला हे चाळून घ्यायचे, म्हणजे यात एकही गिठोळी राहणार नाही आणि मस्त आपला खवा नंतर मळण्याची सुद्धा प्रोसिजर एखाद स्टेप आपली कमी होते, कारण खूप बारीक पडतं याच्यातून जे चाळून आपलं इथे खवा बाहेर पडेल ते एकदम बारीक राहील, यात कुठल्याही प्रकारची गिठोळी वगैरे राहणार नाही. तर तुम्ही बघू शकता मी ते फुलपात्राचा वापर करून असं आपल्याला हाताने प्रेस करायचं आहे आणि थोडा थोडा खवा घेऊन हा सगळा खवा आपल्याला इथे या चाळणीच्या साहाय्याने गाळून घ्यायचा आहे. तर आता मी हा सगळा खवा अशा प्रकारे चाळणीने व्यवस्थित गाळून घेते. तुम्ही इथे बघू शकता सगळा खवा मी पुरणाच्या चाळणीने व्यवस्थित चाळून घेतलेला आहे आणि त्यातल्या सगळ्या गुठळ्या ह्या व्यवस्थित फुटलेल्या आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे की सगळा खवा अशा प्रकारे हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे आणि आपल्याला जेवढं शक्य होईल आपल्याला तेवढं याला चांगल्या प्रकारे मळून घ्यायचं आहे. एकदम मऊ लुसलुशीत असा आपला खवा बनून तयार झाला पाहिजे. इथे मळण्याची मेहनत आपली जास्त आहे, त्याच्यामुळे काय होतं की फक्त मेहनत आपल्याला लागते, पण याच्यामध्ये आपल्याला सोडा घालण्याची त्याच्यामुळे गरज राहत नाही. आणि जर आपण याला कमी मळलं तर मग एक चिमूटभर सोडा घातला की जामून तरीसुद्धा होतात, पण सोडा न घालता जर तुम्हाला बनवायची नसेल तर थोडीशी मेहनत ही तुम्हाला इथे करावीच लागेल. तर अशा प्रकारे हाताने आपल्याला प्रेस करून करून हा खवा व्यवस्थित इथे मळून घ्यायचा आहे. तर चार ते पाच मिनिट एकसारखं याला मी मळून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता हाताच्या तळव्याच्या साहाय्याने आपल्याला प्रेस करून करून याला व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. तर एकदम नरम झालेला आहे आपला खवा इथे तुम्ही बघू शकता. तरीसुद्धा आपल्याला याला आणखी मळायचं आहे.
तर आपल्याला पूर्ण खवा आपला तयार करण्यासाठी जवळजवळ वीस ते पंचवीस मिनटं लागणार आहेत, पण एकदम सॉफ्ट आपले जामून मस्त रसरशीत असे बनवून तयार होतील. तर आता चांगल्या प्रकारे खवा मी थोडासा मळून घेतलेला आहे. तर या स्टेजला आपल्याला काय करायचं आहे की याच्यामध्ये मैदा ॲड करायचा आहे. तर आपण इथे पाचशे ग्रॅम खवा घेतला होता, तर त्यासाठी एक वाटी भरून मी मैदा घेतलेला आहे. तर मैदा आपल्याला सगळा एकदम घालायचा नाही आहे, तर अगदी थोडा थोडा करून आपल्याला इथे मैदा याच्यामध्ये ॲड करायचा आहे. मळ मळाय मळत जायचं आहे आणि थोडा थोडा आपल्याला इथे मैदा यात ॲड करत जायचं आहे. एकदम सगळा मैदा त्याच्यामध्ये घालू नका. तर अशा प्रकारे एकदम थोडा थोडा मैदा घाला आणि त्यानंतर व्यवस्थित ते हाताने मिक्स करून घ्या, प्रेस करून घ्यायचे, चांगलं याला आपल्याला मळून घ्यायचं आहे. तर इथे काय करायचं आहे आपल्याला की हाताच्या तळव्याच्या साहाय्याने अशा प्रकारे प्रेस करायचे. थोडासा जरी मैदा आपण घातलेला आहे तर ते सुद्धा व्यवस्थित आपल्याला मळून मळून घ्यायचं आहे. तर चांगल्या प्रकारे ते मळून घेतल्यानंतर आता पुन्हा त्याच्यामध्ये मी आणखी थोडासा मैदा ॲड केलेला आहे. तर सगळ्यात शेवटी मी तुम्हाला दाखवते की मला इथे सगळा पूर्ण किती मैदा लागलेला आहे. तर यात कसं होईल, तुम्ही बसवाल तेवढा मैदा याच्यामध्ये बसेल, पण त्याच्यामुळे काय होईल की होतील की तुमचे जामून इथे कडक बनतील, म्हणून अगदी खूप जास्तही मैदा घालू नका. तर अर्धा किलोसाठी मी इथे एक वाटी मैदा घेतला, पण लागेल तसाच मैदा आपण याच्यामध्ये ॲड करणार आहेत. तर चांगलं जोर लावून आपल्याला हे व्यवस्थित हा खवा मळून घ्यायचा आहे. तर मळण्याचीच याच्यामध्ये थोडीशी मेहनत आहे, पण जामून इतके सुंदर बनून तयार होतात ना की खाताच तोंडामध्ये आपोआप ते विरघळतील, इतके छान तयार होतात. तर मी पुन्हा त्याच्यात मैदा घातलेला आहे, तुम्ही बघू शकता, आणि चांगलं मी आता याला मळून घेणार आहे. तर आता मी तुम्हाला दाखवते याच्यानंतर की मला पूर्ण मैदा किती लागलेला आहे आणि किती शिल्लक मी इथे ठेवलेला आहे. थोडासा तुमचा उरला तर चालेल, पण एक वाटीपेक्षा जास्त मैदा आपल्याला याच्यामध्ये घालायचं नाही आहे, एवढी गोष्ट आपल्याला चांगली लक्षात ठेवायची. तर आम्ही दोघीजणी मिळून हे पीठ भिजवते. मी ताट पकडलेलं आहे ना, आमच्या जाऊबाई मस्त इथे पीठ भिजवत आहेत, हे म्हणजे खवा चांगला मळून घेत आहेत, कारण ते ताट पुढं पुढं सरकत होतं ना, म्हणून मी पकडलेलं आहे याला. तर आणखी थोडासा मैदा मी याच्यामध्ये टाकलेला आहे आणि अगदी दोन चमचेच आपला ख मैदा आता वाटीमध्ये शिल्लक आहे. आणि हा आता पुन्हा मैदा टाकून मी आता पुन्हा याला चांगल्या प्रकारे मळून घेते. तर आता मैदा आपला पूर्ण घालून झालेला आहे आणि आता घट्टसर गोळा आपण याचा बनवून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने प्रेस करून करून आपल्याला याच्यामध्ये मैदा हा व्यवस्थित आपण ॲड करून घेतलेला आहे. तर हे पीठ भिजवण्यासाठी मला जवळजवळ वीस ते पंचवीस मिनिट पूर्ण लागलेले आहेत आणि दोन ते तीन चमचे माझा मैदा याच्यातला उरलेला आहे, तुम्ही इथे बघू शकता. आणि आपलं घट्टसर खवासुद्धा भिजून तयार झालेला आहे. तर पूर्ण मैदा आपल्याला याच्यामध्ये घालायचा नाही आहे, नाहीतर जामून आपले चांगले बनणार नाहीत.
तर आपला खवा व्यवस्थित मळून झालेला आहे, तुम्ही इथे बघू शकता. आणि किती सॉफ्ट बनलेला आहे ते सुद्धा बघा. अशा प्रकारची कन्सिस्टन्सी झाली म्हणजे आपला खवा एकदम परफेक्ट बनून तयार झालेला आहे गुलाबजामुनसाठी. तर त्यातले तरी पण छोटे छोटे असे उंडे करायचे आहेत जामून बनवताना आणि ते पुन्हा आपल्याला त्याचे गोळे बनवताना पुन्हा चांगल्या प्रकारे आपल्याला ते मळून घ्यायचं आहे आणि त्यानंतरच आपण याचे छोटे छोटे जामून बनवून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता ज्या प्रकारे करतोय आम्ही तसंच करायचं आहे तुम्हालासुद्धा. हातावर पुन्हा चांगल्या प्रकारे मळून घ्यायचे आणि त्यानंतर आपण एकसारखे छोटे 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 यापासून जामून बनवून घेणार आहोत. तर जामून बनवताना सुद्धा त्याच्यामध्ये अजिबात क्रॅक वगैरे राहिले नाही पाहिजे. आणि बघू शकता तुम्ही अशा प्रकारे हातावर आपल्याला चांगलं मळून घ्यायचं आहे आणि अजिबात चिरा नसलेला आपल्याला इथे जामूनचा गोळा बनवून घ्यायचा आहे. एकसारख्या आकाराचे तुम्ही बघू शकता अजिबात क्रॅक वगैरे गेलेलं नाही याला, अजिबात चिरा दिसत नाही याच्यावर. आणि अशाच प्रकारे सगळे आपल्याला जामून इथे बनवून घ्यायचे आहेत. आणि अशा पद्धतीने आपण सगळे जामून इथे बनवून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता अजिबात चिरा वगैरे नाही याला. आणि आता याच्यासाठी आपल्याला सुरुवात अगोदर पाक बनवून घ्यायचा आहे आणि त्यानंतरच आपण याची जामून तळण्यासाठी कढाईत टाकणार आहोत. तर इथे साखरेचा पाक बनवण्यासाठी अशा मोठ्या भांड्याचा वापर करा, उंच असलेल्या भांड्याचा वापर करा पाक बनवण्यासाठी, म्हणजे काय होईल की आपले जामून व्यवस्थित पाकामध्ये बुडून राहतील. तर अर्धा किलो आपला खवा आहे आणि त्यासाठी मी इथे चार ग्लास भरून साखर घेणार आहे. तर एकदम परफेक्ट असं प्रमाण आहे पाक बनवण्यासाठी. तर चार ग्लास मी इथे, तुमच्याकडे जो पण ग्लास असेल त्याचा तुम्ही इथे वापर करू शकता, कारण ग्लासांचं प्रमाण हे एकसारखंच असतं कोणताही घेतला जरी तुम्ही. तर चार ग्लास मी साखर घेते आणि साखर बुडेल इतकं पाणी आपल्याला त्याच्यामध्ये टाकून घ्याय टाकून घ्यायचे आपल्याला त्याच्यामध्ये पाणी. तर ज्या ग्लासाने मी साखर घेतली होती त्याच ग्लासाने मी ते पाणी घेते आणि साखर बुडेल एवढं पाणी आपल्याला याच्यामध्ये टाकून घ्यायचे. तर दोन ते तीन ग्लास जर आपण पाणी घेतलं तर ते एकदम पुरेसे आहे त्याच्यासाठी. आणि छान आपल्याला कमी गॅसवर मस्त पाक इथे बनवून घ्या. गुलाबजामुन बनवण्यासाठी अतिशय सैलसर पाक आपल्याला लागतो, म्हणजे साखर विरघळल्यानंतरून दोन ते तीन उकळ्या आल्या की आपला पाक इथे बनवून तयार होतो. म्हणजे आपल्याला पूर्ण एक तारी पाक नको आहे, अगदी हलकासा चिपचिपा असा पाक बनला की आपला पाक एकदम परफेक्ट बनून तयार होतो. म्हणजे थोडंसं साखर विरघळल्यानंतर तीन ते चार मिनिट जरी तुम्ही उकळवला पाक तर लगेच तुमचा पाक बनून तयार होईल. फक्त साखर विरघळल्यानंतर एवढं आपल्याला लक्षात घ्यायचं आहे इथे. तर तीन ते चार मिनिट झालेले, साखर सगळी विरघळलेली आहे आणि आता आपल्याला चेक करून बघायचं. तर तुम्ही बघू शकता इथे हलकासा चिपचिपा असा आपला पाक बनलेला आहे, म्हणजे एकदम परफेक्ट आपला जाम गुलाबजामुनसाठीचा पाक बनून तयार झालेला आहे. आणि हे चेक करत असताना सुद्धा गॅस एकतर तुम्हाला कमी करायचा आहे किंवा तुम्ही बंद जरी करून टाकलात तरीसुद्धा चालेल. नाहीतर काय होतं, बऱ्याच वेळेला आपण चेक करतोय तेवढ्या वेळेत आपला पाक आणखी शिजतो आणि आपल्याला पाहिजे त्यापेक्षा तो जास्त बनलेला पा पाक तयार होतो. तर बघू शकता मी गॅस बंद केलेला आहे, अजिबात त्याची तार वगैरे बनत नाही आहे. अशा प्रकारचाच पाक आपल्याला इथे गुलाबजामुनसाठी पाहिजे. तर पाक आपला बनून तयार झालेला आहे आणि आता आपण आपले जामून तयार करण्यासाठी घेऊ. तुम्हाला हवं असेल तर याच्यामध्ये थोडंसं विलायची पावडर किंवा तुम्ही जायफळ पावडरसुद्धा घालू शकता. मी याच्यामध्ये विलायची पावडर टाकून घेतलेली आहे आणि आता चांगल्या प्रकारे मिक्स करून आता हे मी बाजूला ठेवते आणि आता आपण जामून मस्त खरपूस तेलामध्ये तळून घेऊ. आणि आता आपण इथे जामून तळण्यासाठी तेल ठेवलेलं होतं मी गॅसवर आणि तेल चांगल्या प्रकारे गरम करून घेतलं आणि त्यानंतर मीडियम गॅसवर छान आपण इथे जामून हे तळून घेणार आहोत. तर तेलामध्ये बसतील तेवढे जामून आपल्याला टाकून घ्यायचे आणि मंद गॅसवर छान आपल्याला तळून घ्यायचे, याला छान रंग येऊसपर्यंत. फक्त गॅस आपल्याला इथे कमी ठेवायचा आहे, एवढं भान ठेवायचं नाही तर जामून वरतून लाल होतील आणि आतून कच्चे राहतील, असं व्हायला नको. तर तुम्ही इथे बघू शकता मस्त आपले कमी गॅसवर आपण हे जामून छान प्रकारे तळून घेतोय आणि रंगसुद्धा एकदम परफेक्ट आलेला आहे आपल्या जामूनला. जवळजवळ चार ते पाच मिनिट लागलेले आहेत मला हे जामून तळण्यासाठी आणि एकदम छान रंग आलेला आहे. आणि याच पद्धतीने मी आता बाकीचे सुद्धा जामून तळून घेते. मस्त आतमध्ये अशा पद्धतीने तळल्यानंतर आपल्याला चेक करण्याची सुद्धा गरज राहत नाही की जामून आपले तळलेले आहेत की नाही. आणि याच पद्धतीने मी बाकीचे सुद्धा जामून तळून घेतलेले आहेत आणि ते पाकामध्ये आता मी टाकून घेते, तुम्ही ते बघू शकता. आणि गरम असतानाच आपल्याला हे गरम पाकामध्ये टाकायचे, म्हणजे व्यवस्थित ते आतमधपर्यंत पाक शोषून घेतात आणि मस्त आपले रसरशीत असे गुलाबजामुन बनून तयार होतात. तर आता सगळे जामून तळून झालेले आहेत, तुम्ही बघू शकता पाकसुद्धा गरम आहे, जामून गरम आहेत आणि मस्त त्यातून वाफा निघतायत. आणि दुसऱ्या दिवशी तुम्ही बघू शकता मस्त आपले पाकामध्ये जामून भिजलेले आहेत आणि पाकामध्ये व्यवस्थितपणे जामून भिजलेच गेले पाहिजे, नाहीतर ते आतमध्ये कोरडे राहतात. पाकसुद्धा एकदम मोकळा आहे आपल्या जामूनसाठी, तुम्ही बघू शकता. आणि छान पाच ते सहा तास झालेले आहेत आणि जामून आपले इथे एकदम परफेक्ट बनून तयार झालेले आहेत. तुम्हाला एक जामून मी इथे कट करून दाखवते, तर तुम्ही इथे बघू शकता खूप इझी कट होतोय तो, अजिबात कडक वगैरे झालं नाही, नाहीतर बऱ्याच वेळेला पिठाची गोळी आतमध्ये जामूनमध्ये राहते, तर तसं झालेलं नाही, एकदम रसरशीत असे आपले जामून बनलेले आहेत आपण सोडा न घालता सुद्धा. तर तुम्ही इथे बघू शकता. तर मी सांगितलेल्या टिप्स तुम्ही व्यवस्थित फॉलो केल्या तर एकदम परफेक्ट गुलाबजामुन तुमचेसुद्धा बनून तयार होतील, अगदी मार्केटसारखे जसे तुम्ही बाजारातून विकत आणतात मग मिठाईवाल्याकडून, अगदी तसे जामून तुमचे बनून तयार होतील. तर नक्की बनवून बघा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्हाला ही जामूनची रेसिपी कशी वाटली. आणि पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत नमस्कार.